मागच्या 10 डिसेंबर रोजी परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर जी भारतीय संविधानाची प्रतिकृती होती, त्या प्रतिकृतीवर दगड मारून या देशातील तमाम जनतेच्या भावना दुखावण्याचं काम ज्यांनी कुणी केलेलं होतं, त्यांना प्रत्युत्तर म्हणून आज आम्ही अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून भारतीय संविधान या ठिकाणी पालखीमध्ये ठेवून आम्ही वाजत गाजत मिरवत येऊन आम्ही आज भारतीय संविधानाचा पूर्ण परभणी शहरवासियांनी या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आणि या संमेलनाच्या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो की संविधान हे वाचण्यासाठी आहे, संविधान हे अभ्यासण्यासाठी आहे, संविधान हे स्वतःच्या अधिकाराची रक्षा करण्यासाठी आहे. आणि म्हणून त्यावर कुणी किती जरी दगड मारले, मात्र संविधान हे आमच्या हृदयात असल्यामुळं भारतीय संविधानामध्ये जे समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय हे जे काय बाबासाहेब आंबेडकरांनी जी पंचसूत्री संविधानामध्ये टाकलेली आहे आणि ती पंचसूत्री म्हणजे खऱ्या अर्थानं आमचे कवच कुंडल आहोत. आणि म्हणून हे जे काय बाबासाहेबांना भारतीय संविधानामध्ये ज्या वेगवेगळ्या तरतुदी केलेल्या आहेत, त्या तरतुदीमध्ये आज आम्ही आत्मसन्मानानं आम्ही जगू लागलेलो आहोत. आणि म्हणून भारतीय संविधानातील जे काय बाबासाहेबांनी मांडलेला जो विचार आहे, तो विचार शेवटच्या माणसापर्यंत घेऊन जाण्यासाठी आम्ही या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आम्ही चर्चा करत असतो. आणि या देशातील समाजातील गायरानधारक असेल, सुशिक्षित बेरोजगार असेल, या ठिकाणचा शेतकरी असेल, शेतमजूर असेल, दलित असेल, महिला असेल, ह्या सगळ्यांच्या न्यायासाठी आणि त्यांच्या स्वप्नांची परिपूर्ती करण्यासाठी आम्ही या साहित्य संमेलनाची ही मशाल आम्ही हाती घेतलेली आहे. आणि मला निश्चित आनंद आहे की आजच्या साहित्य संमेलनामध्ये जी चर्चा झालेली आहे, ती चर्चा निश्चितपणे लहू फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ यांच्या स्वप्नांच्या परिपूर्तीकडे जाणारं हे क्रांतिकारी पाऊल असेल असं मी या ठिकाणी मानतो.
महामानवांच्या विचारांची किती गरज आहे वाटते आजच्या संदर्भात?
आताचं हे जे काय फेसबुक आणि व्हॉट्सअपचं जर जग बघितलं तर म्हणजे असं कुठलीही जात त्याला अपवाद नाही. आमच्या तरुणांच्या हातामध्ये जे मोबाईल आहेत आणि जी रील्स आहेत, म्हणजे आमचा संपूर्ण वेळ हा मनोरंजनामध्ये या ठिकाणी आम्ही घालवत आहोत. आणि त्यावरचा जो आंबटपणा असतो, म्हणजे इतका आंबटपणा आणि इतका त्याला त्याला म्हणजे जितके शब्द आपण हे वापरले पाहिजे, आमच्या पूर्ण जी आमची राष्ट्रीय संपत्ती तिचा ऱ्हास या ठिकाणी होऊ लागलेला आहे. आणि म्हणून जो तरुणांमध्ये जो काही मोबाईलच्या माध्यमातून जे फॅड निर्माण झालेला आहे, तर कधीकधी त्यांनी अशा संमेलनामध्ये येऊन एक दिवस तरी मोबाईल बंद ठेवून महापुरुषांचा विचार ऐकला पाहिजे आणि ते ऐकण्याची सवय लागावी म्हणून आम्ही हे साहित्य संमेलन दरवर्षी ठेवत असतो.
काय सांगाल तुम्ही आता आजच्या?
आज हे जे संमेलन होतं तर आज खऱ्या अर्थानं कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचा आज स्मृतिदिन आहे, म्हणजे महापरिनिर्वाण दिन आहे आणि महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आम्ही हे साहित्य संमेलन या ठिकाणी ठेवलेलं होतं. आणि या ठिकाणी बरीच जी काही चर्चा झालेली आहे ते निश्चितपणे महापुरुषांच्या विचाराचे उजळणी किंवा महापुरुषाचा विचार हे शेवटच्या माणसापर्यंत पोचविण्यासाठी जे जे म्हणून काय प्रयत्न करावे लागतात त्या प्रयत्नाचा एक छोटासा भाग म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण बघितला पाहिजे.